काय जनाची नाही मनाची माणुसकीची काय सगळंच कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची दुःखद घटना घडली तर माणूस तेरा चौदा दिवस गप्प बसतो. महिनाभर गप्प बसला म्हणून बिघडलं कुठं?
मित्र हो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अत्यंत दुर्दैवी असं विमान अपघातामध्ये निधन झालं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रानं याचं दुःख व्यक्त केलं, श्रद्धांजली अर्पण केली. लोकांच्या मनामध्ये ही वेदना नक्की राहिलेली आहे. अजितदादांचं जाणं कोणालाही सहन होताना दिसत नाही. अजितदादांचं जाणं आणि त्यापेक्षा सुद्धा ते अशा पद्धतीनं जाणं सगळ्यांना चटका लावून गेलेला आहे. पण हे सगळं दुःखाचं वातावरण असताना जे गलिच्छ घाणेरडं राजकारण केलं गेलं त्याचा मात्र सगळ्यांना संताप आहे. अहो, तिसऱ्या दिवशी शपथविधीचा सोहळा होतो नाही हे सामान्य माणसाच्या मनाला नाही पटलेलं. अहो, शरद पवार यांना सुद्धा अंधारात ठेवून सुनेत्रा पवार यांचा शपथविधी उरकला गेला. कुटुंब आहे. भाजपाला आणि राष्ट्रवादीच्या काही सत्तांध नेत्यांना त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा होता आणि त्यामुळे त्यांनी घाई गडबडीने या सगळ्या दुष्ट क्रूर अशा खेळ्या खेळल्या. पण किमान सुनेत्रा पवार यांनी तरी थोडं थांबायला हवं होतं. त्याही मोठ्या दुःखात होत्या. कार्यकर्तेही अजून सावरलेले नाहीत. किमान तेरा दिवस तरी सुनेत्रा पवार यांनी थांबायला हवं होतं. अहो, त्यांचं तर कुंकू गेलंय, पण तरीही त्यांनी तिसऱ्या दिवशी शपथविधीच्या सोहळ्यात भाग घेतला. अजितदादांच्या खुर्चीवर स्वार झाल्या. त्या पदावर त्यांचा अधिकारी होता, हक्कही आहे, पण किमान त्यांनी तेरावा होईपर्यंत तरी थांबायला हवं होतं असं सगळ्यांना वाटलं. म्हणजे बघा, अठ्ठावीस जानेवारी रोजी दादांचं निधन झालं आणि एकतीस जानेवारीला शपथविधीचा सोहळा होतो. म्हणजे बघा तुम्ही, संवेदना असलेल्या कुठल्याही मनाला हे पटेल का हो? अजित पवार यांना तरी हे पटलं असतं का? आणि या प्रश्नाचं सणसणीत उत्तर अजित पवार यांच्याच एका व्हिडिओनं दिलेलं आहे. सत्तांध झालेल्या नेत्यांना आणि कुटुंबासाठी सुद्धा दादांनी दिलेली ही एक खूप मोठी आणि तेवढी सणसणीत चपराक आहे. अवघ्या त्रेपन्न सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सार्वजनिक केला. भारतीय जनता पक्षाचे गिरीश बापट यांचं जेव्हा निधन झालं होतं तेव्हा अगदी अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झालेली होती. बापट यांच्या निधनानंतर लगेच्या लगे पोटनिवडणुकीचा विषय काढला गेला तेव्हा अशा या घाईवरूनच अजितदादा चिडलेले होते, संतापलेले होते.
अहो, बापट यांचं अस्थि विसर्जन सुद्धा अजून झालेलं नव्हतं आणि लगेच पोटनिवडणुकीची चर्चा सुद्धा सुरू झाली आणि हेच अजितदादा पवार यांना सहन झालेलं नव्हतं. त्यावेळी ते जे संतापलेले होते ना, त्याचा व्हिडिओ आता संजय राऊत यांनी शेअर केला. त्यामुळं राष्ट्रवादी आणि भाजपला सुद्धा सणसणीत चपराक बसली आहे. अजित पवार यांना जी गोष्ट अजिबात मान्य नव्हती हेच सगळं भाजपानं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि कुटुंबांनी सुद्धा केलं, म्हणून हा व्हिडिओ सगळ्यांना झोंबणार आहे. गिरीश बापट यांच्या निधनानंतर अजित पवार जेव्हा सांत्वनासाठी त्यांच्या घरी गेले तेव्हा पोटनिवडणुकीचा विषय काढला गेला. बापट यांच्या अस्थीचं विसर्जन करण्याआधीच काही जणांना या पोटनिवडणुकीची घाई झालेली होती आणि मग यावरूनच अजितदादा संतापले होते, चिडले होते. निवडणूक नाही लागली तर जीव चाललेत काहींचे, ज्ञानाची नाही काहीतरी मनाची ठेवा, माणूस की सगळं कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरात अशी दुःखद घटना घडली तर तेरा चौदा दिवस माणूस गप्प बसतो. महिनाभर गप्प बसलं तर कुठं काय बिघडतं? कोण कुठं लढणार, कुठे गुडघ्याला बाशिंग बांधून फिरता, अशा शब्दामध्ये अजित पवार यांनी आपला संताप व्यक्त केला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघा.
पहिला राग एवढा आला की आम्ही त्यांना भेटायला गेलो. माझ्या मला वाटतं दुसऱ्या दिवशी जयंतराव गेले. अस्थि विसर्जन तेपर्यंत झालेलं नव्हतं. मी ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्या दिवशी तिथं जाऊ शकलो नाही. दुसऱ्या दिवशी माझा कुठेतरी कार्यक्रम होता म्हणून तिसऱ्या दिवशी गेलो. अस्थि विसर्जन झालेलं नव्हतं. काय आपण काय अगदी त्या निवडणुकीपासून निवडणूक नाही लागली तर जीव चाललेत काहीचे. काय जनाची नाही मनाची माणुसकीची काय सगळंच कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची दुःखद घटना घडली तर माणूस तेरा चौदा दिवस गप्प बसतो. महिनाभर गप्प बसला म्हणून बिघडलं कुठं? सारखं कोण कुठं काय करणार, कोण उमेदवार देणार, कोण काय करणार, कोण आत्ताच भावी खासदार म्हणून तिथं पोस्टर लावायला लागले. अरे कुठं गुडघ्याला बाशिंग बांधून निघाला.
झालं, मिळालं ना सगळ्यांना उत्तर, बसले ना सणसणीत चपराक. अजित पवार यांना जे जे काही नको होतं ते सगळं आणि दुर्दैवाने त्यांच्याच बाबतीत आता हे सगळं घडलं. आता कोणाला जनाचीही नाही, मनाचीही नाही, माणुसकीही नाही. अजितदादा म्हणतात तुमच्या आमच्या घरात अशी दुःखद घटना घडली तर तेरा चौदा दिवस माणूस गप्प बसतो, पण नाही नाही, दादा गेले तरी कुणी तेरा चौदा दिवस गप्प बसलेलं नाही, अगदी घरातले सुद्धा. आणि म्हणे अजितदादांचे विचार आम्ही पुढे घेऊन जाणार. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या मनात काय भावना निर्माण झाल्या जरूर व्यक्त व्हा बरं. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.